मी प्रदीपजी मिश्रा यांच्या जे त्यांच्या तोंडातून जे महापुराण कथा, शिवपुराण कथा निघते, ती जर आपण पाहिली तर एवढं लोकांना त्याचे आकर्षण आहे की त्यांच्या कथा ऐकायची आणि ती कथा करायची आणि ज्या ठिकाणी ती कथा होणार आहे त्या ठिकाणी आपण कुठली तरी प्रकारची सेवा दिली पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. त्या दृष्टीने सगळे तरुण म्हणा किंवा कि- कुठल्याही खेड्यावरचे लोक विशेष करून येत आहेत. त्यात खास करून मोद्या ग्रामस्थांचा खूप विशेष सहभाग आहे. स्थानिक जे जे सी बी, डंपर, ज्यांच्या ज्यांच्याकडे जे वाहनं आहेत ते सगळे सेवा द्यायला तयार आहेत. प्रदीप मिश्रांच्या सगळ्यांवर एवढं मोठं हे आहे की कुठली तरी सेवा आपण जर दिली तर आपल्याला त्याचे फळ नक्की मिळतं अशी सगळ्या लोकांचा विश्वास आहे. त्या दृष्टीने तर सगळे फार उत्साहात या आठ दिवसापासून काम करत आहेत. आणि आपण पाहत आहात की जवळपास सगळं ग्राउंड आता तयार झालेलं आहे.
महिलांसाठी मी खास सांगू इच्छिते की जास्तीत जास्त पंडितजींच्या कथेत अ, महिलांचाच सहभाग असतो आणि ह्या वेळेस आपले सगळे खेडेपाडे सुने असणार आहेत, तर त्यांनी आपल्या अमूल्य वस्तू व्यवस्थित ठिकाणी ठेवून यावे आणि इथे कथेत तर ते घालूनच यायचे नाही की अ, ते शोधायचं आणि मग काहीतरी अव्यवस्था होईल. आणि महिला महिलांना जास्त लाज वाटते, ते आता जास्त ऊन पडणार आहे आणि त्यावेळेस त्या पाणी प्यायचं टाळतात, त्यांना बाहेर जावंसं वाटत नाही, तर त्यांनी आपल्या आरोग्याचं पण अ, ख्याल ठेवावा असं मी त्यांना सांगू इच्छिते.